मी समर्थ Devaki Marathi Gruhiniमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. श्री गजानन विजय ग्रंथातील कुठला अध्याय कधी आणि कशासाठी वाचावा ते जाणून घेऊया. अध्याय पहिला, निराशा, मनशांती, कर्जमुक्ती आणि नवीन उपक्रमाची सुरुवात. अध्याय दुसरा, कुटुंबातील व्यथा आणि अडचणी. अध्याय तिसरा, दुसऱ्यांचं मन जाणतेपणी किंवा अजाणतेपणी दुखावले गेले असेल तर किंवा कुणी जवळचे आजारी असेल आणि डॉक्टरांनी हात टेकले असतील तर. अध्याय चौथा, जीवनातील दुःख आणि समस्या कमी करण्यासाठी. अध्याय पाचवा, दुष्काळ, पाण्याची समस्या, तहान लागलेली असेल व पाणी जवळ नसेल तर गेलेली संपत्ती परत येईल आणि जीवनात सकारात्मक बदल होईल. अध्याय सहावा, चांगले विश्वा विश्वासू मित्र मिळतील, चांगल्या वाईटमधील फरक कळेल. अध्याय सातवा, निरर्थक अभिमान आणि अहंकार दूर होईल, इच्छुकांना संतानप्राप्ती होईल. अध्याय आठवा, कायदेविषयक समस्या दूर होतील आणि कोर्ट केसेसमध्ये विजय मिळेल, अहंकारी व्यक्तींचा अहंकार दूर होईल. अध्याय नववा, हट्टी दुराग्रही मित्रांचा प्रभाव कमी होईल, शत्रूंचा नाश होईल, चुकांची दुरुस्ती होईल किंवा त्यांचा परिणाम कमी होईल, महाराजांचे कुठल्या तरी स्वरूपात किंवा स्वप्नात दर्शन होईल. अध्याय दहावा, आपल्या विरोधात कटकारस्थान करणाऱ्याची शक्ती प्रभाव कमी करण्यासाठी, आजारपणातून लवकर ठीक होण्यासाठी. अध्याय अकरावा, ध्येयप्राप्ती आणि अन्याय दूर होऊन न्याय मिळावा ह्यासाठी, स्वरक्षण होण्यासाठी, अपघात किंवा संकटामधून वाचलो असल्यास महाराजांचे आभार मानण्यासाठी. अध्याय बारावा, आपल्या धंद्यात, उद्योगात, शेतीत चांगले उत्पादन, धनधान्य उत्पन्न होण्यासाठी, चांगल्या कार्यात यश प्राप्त होण्यासाठी. अध्याय तेरावा, कर्करोग अथवा तत्सम रोगां रोगांपासून मुक्तीसाठी, महापूर, वादळ, अग्नी इत्यादी नैसर्गिक आपत्ती संकटांपासून रक्षण होण्यासाठी, त्याचा प्रभाव कमी होण्यासाठी. अध्याय चौदावा, अचानक सांपत्तिक आर्थिक हानी झाली असल्यास अग अनभिज्ञ संकटांपासून रक्षणासाठी, नदी किंवा पाण्याच्या धोक्यापासून मुक्तीसाठी. अध्याय पंधरावा, आपल्या कार्यक्षेत्रात स्वतःची ओळख आणि भरपूर प्रसिद्धीसाठी, काम, क्रोध, मत्सर, लोभपासून दूर राहण्यासाठी, नोकरी मिळवण्यासाठी, प्रमोशन मिळण्यासाठी, पगारवाढीसाठी, असहनशील व्यक्तींनी सहनशीलता अंगी येणे अंगी येण्यासाठी. अध्याय सोळावा, खूप मोठे ध्येय प्राप्त करण्यासाठी, अतितीव्र डोकेदुखीचा त्रास होत असल्यास. अध्याय सतरा, खोट्या चुकीच्या आरोपातून मुक्तता, दुसऱ्यांकडून मत्सर आणि तत्सम संकटांपासून मुक्ती. अध्याय अठरावा, खोट्या आरोपातून मुक्तता, तीर्थ अंगारा घेऊन ह्या अध्यायाचे वाचन केल्यास शारीरिक व्याधी दूर होतील, इष्टदेवतेचे दर्शन होईल.
अध्याय एकोणीसावा. विवाहयोग्य मुलामुलींना मनायोग्य जीवनसाथी मिळेल. स्वकष्ट व स्वसामर्थ्यावर विश्वास असणाऱ्या भक्तांना काही कारणाने प्रमोशन मिळत नसेल, प्रगती होत नसेल तर त्यांची प्रगती होईल. अध्याय विसावा. विवाहित जीवनात सफलता मिळेल. उद्योगधंद्यात झालेले नुकसान भरून निघेल. प्रकृती स्वास्थ्य लाभेल. अध्याय एकविसावा. मनशांती, आरोग्य, सुखसमृद्धी आणि मानसिक समाधानासाठी वाचा आणि प्रचिती घ्या.